जय पाताळ भैरवी, जय काटेरी देवी. जे जेवल आहे ते जाळून टाकेल, जे सुख आहे ते हवेत उडवून दे. जय पाताळ भैरवी, जय काटेरी देवी. भूत बाबांचा, भूत बाबांचा.
अय्यो भूत बाबा, तू दिलेला लिंबू माझ्या गंडानं बांधला बघ त्याच्या दुकानात खोटीला. तेव्हापासनं त्याच्या धंद्यात एकदम बरकतच बरकत, बरकतच बरकत. <laughs> आता प्रत्येक महिन्याला करून घालतय बघ माझ्या गळ्यात सोन्याचा दागिना म्हणते मी.
स्वतः नटलीस ग बाळका, स्वतः नटली, पण माझ्या पाताळ भैरवीला विसरलीस ग बाळका, माझ्या पाताळ भैरवीला विसरलीस.
अय्यो रामा, असं कसं विसरेन मी? करून आणलाय बघ सोन्याचा दागिना. अरे घाल की र माझ्या पाताळ भैरवीच्या गळ्यात.
माझे पाताळ भैरवी लई खुश झाली ग तुझ्यावर.